लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी.
2019ला लोकसभा निवडणुकीत साताऱ्यामध्ये श्रीनिवास पाटील यांच्यासाठी शरद पवार यांनी उभ्या पावसात भाषण केले आणि उदयनराजेंचा दारुण पराभव झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती आज इचलकरंजीत झाली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांच्या प्रचारार्थ श्री पवार यांची सभा आज शुक्रवारी इचलकरंजीत आयोजित करण्यात आली होती. यावेळी शरद पवारांचे आगमन होताच हजारो उपस्थितांसमोर पावसानेही जोरदार हजेरी लावली आणि पुन्हा एकदा न थांबता शरद पवारांनी मी भाषण सुरू केलो की पाऊस पडतोच आणि त्यानंतर निकालही चांगला लागतो असा विश्वास व्यक्त केला. पवारांच्या इचलकरंजीत आयोजित करण्यात आलेल्या या महाविकास आघाडीच्या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला असून 2019 पासूनचे पवार, पाऊस आणि परिवर्तन हे समीकरण पुन्हा एकदा अधोरेखित होईल असा विश्वास उपस्थित जनतेतून होत होता. सभेला प्रबोधन करताना श्री पवार यांनी गेल्या 5 वर्षात ज्या सरकारचा अनुभव घेतला ते नक्कीच चांगला नव्हता, त्यामुळे आता चांगल्या कारभारासाठी परिवर्तन गरजेचे असल्याचे सांगून पवारांनी मदन कारंडे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. पवारांनी सभेत भाषण करण्याकरिता उभे राहिल्यानंतर उपस्थित जनसमुदायाने उत्स्फूर्तपणे उभे राहून पवारांचे मनोबल वाढविले. या क्षणी पवार, पाऊस आणि परिवर्तन हे समीकरण लोकांच्या मनात पुन्हा जागृत झाले. इचलकरंजीतील या सभेला मिळालेल्या प्रतिसादाने वातावरण शरदमय होते. 80 वर्ष पार केलेल्या शरद पवारांच्या सहज वावराने अनेकांना भारावून टाकले. इचलकरंजीतील राजकीय समीकरणे सध्या अत्यंत रोचक बनली आहेत. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार प्रबळ दावेदार असून त्याला 2 माजी आमदारांचा पाठिंबा आहे. याउलट राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार मदन कारंडे यांना पक्षाचे नेते आणि स्थानिक कार्यकर्त्यांचे मजबूत समर्थन आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध नेत्यांच्या सभा इचलकरंजीत होत आहेत, त्यामुळे येथील निवडणूक चुरशीची ठरली आहे. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झाली. त्यांनी इचलकरंजीतील परिवर्तन होणारच असल्याचे ठाम मत मांडले. शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या परिवर्तन सभेमुळे परिवर्तन घडणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पावसाच्या साक्षीने पार पडलेल्या या सभेने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले असून येत्या निवडणुकीत या प्रेरणादायी वातावरणाचा काय परिणाम होईल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
यासह हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राजूबाबा आवळे यांच्यासह व्यासपीठावर काँग्रेसचे शशांक बावचकर, संजय कांबळे, राहुल कंजिरे, प्रकाश मोरबाळे, सागर चाळके, अजित मामा जाधव, अशोकराव जांभळे, सुहास जांभळे, हिंदूराव शेळके, उदयसिंग पाटील, बादशाह बागवान, राजू आलासे, सौ स्मिता तेल्लाणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तूर्त इचलकरंजीत दमदार पावसाचे आगमन व शरद पवारांचे भिजणे याची चर्चा शहर परिसरात रंगली आहे.